नमस्कार साधकांनो, मी गौरव वडनेरे माझ्या Adhyatmik Gyan199 या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. तर आजचा आपला विषय आहे, घरात या गोष्टी ठेवल्याने येईल नकारात्मकता, येथील दुष्परिणाम. साधकांनो, घरामध्ये महाभारताचे युद्ध स्वरूपातील चित्र ठेवल्याने किंवा पेंटिंग, फ्रेम, मूर्ती घरात असल्यास घरातील व्यक्तींमध्ये मतभेद, वितुष्ट निर्माण होतात. आपापसात असणाऱ्या भांडणाचे रूपांतर शारीरिक पीडेमध्ये निर्माण होऊ शकते. अशाने कलह निर्माण होतो. त्यामुळे घरामध्ये युद्धजन्य परिस्थिती असलेले पोस्टर ठेवू नये. घरामध्ये बुडत असलेली नाव किंवा वादळामध्ये फसलेली, दिशा भरकटलेली जहाज यांचे चित्र किंवा फोटो असल्यास याचा नकारात्मक परिणाम आपल्या उद्योगधंद्यात, नोकरीत, एखाद्या नवीन प्रोजेक्टवर होतो. अशाने ते प्रोजेक्ट किंवा ते काम आपल्या हातातून जाऊ शकते. त्यामुळे घरामध्ये अशा प्रकारचे नावेचे चिन्ह, फोटो ठेवू नये. घरामध्ये उभ्या स्वरूपातील गणेशाची मूर्ती असल्यास घरातील मुख्य सदस्यांना मान सन्मान प्राप्त होत नाही. प्रत्येक महत्त्वाच्या कामात या लोकांना कोणीही आदर देत नाही. अशा लोकांकडे रिद्धिसिद्धी, लक्ष्मी, विद्या टिकत नाही. त्यामुळे घरामध्ये उभ्या स्वरूपातील गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो फ्रेम ठेवू नये. घरात निवडुंग ठेवल्याने कळत न कळत घरातील लोकांमध्ये द्वेष निर्माण होतात. मनमुटाव परिस्थिती निर्माण होते. आपापसातील संभाषण काट्यांप्रमाणे टोचावे लागते. त्यामुळे घरातील वातावरण दूषित होते. त्यामुळे घरात शोभेची वस्तू म्हणून निवडुंग लावू नये. साधकांनो, कळत न कळत आपण घरामध्ये वाळवंट किंवा नापीक जमीन आणि दुष्काळग्रस्त भागातील सुकलेल्या झाडाचे चित्र असलेले पेंटिंग घरात लावतो. असे लावण्याने आपल्या सुखी घराचे वाळवंट होण्यासाठी वेळ लागणार नाही. त्यामुळे घरात असे चित्र टाळावे. नकळत आपली मुले किंवा आपण एखादं भयानक पोस्टर घरात लावतो. एखाद्या जंगली प्राण्याची मूर्ती आपण अँटिक पीस म्हणून जतन करतो, पण त्यामुळे त्या घरातील लोकांना शांत झोप लागत नाही. वाईट स्वप्न पडतात. झोपेतून घाबरून उठणे असे वाईट अनुभव त्यांना यायला लागतात. त्यामुळे घरात असे फोटो, असे फ्रेम, वस्तू टाळाव्यात. अशा कारणासाठी घरातील वातावरण शुभ राहण्यासाठी, आपापसात प्रेम, जिव्हाळा टिकण्यासाठी अशा प्रकारच्या वस्तू घरात ठेवू नका.
आपल्या सर्वांना माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.